ग्रंथ, हे दोन ग्रंथ कळण्याकरता, त्याला पुष्टी देण्याकरता, संदर्भ देण्याकरता आहे. पण भारतीय संस्कृतीमध्ये महान ग्रंथ, धर्मग्रंथ म्हणून श्रीमद भगवद्गीता आणि श्रीमद भागवत ही दोन ग्रंथ ही कळण्याकरता इतर ग्रंथ आहे. ह्या दोन ग्रंथामध्ये आपल्या जीवनामध्ये त्याग काय असतो आणि जगणं काय असतं, जगायचं कसं करायचं असेल तर श्रीमद भगवद्गीता कळून घ्यावी आणि मरायचं कसं कळून घ्यायचं असेल तर श्रीमद भागवत ग्रंथ कळून घ्यावा. ही दोन ग्रंथ आपल्याला जगावं कसं कळत शिकवतात आणि मरावं कसं शिकवतात. काही काही माणसांना प्रश्न पडन, मरायचं कुठं शिकावं लागतं का हो? दावं घ्यायचं, लिंबावर जायचं, फांदीला बांधायचं, इथं फासा टाकायचा, उडी टाकायची, याला शिकावं लागतं का पीटी मास्तर? विचार एक काय, असं काही करू नका. सप्ताह जो सुरू झालाय, हो, तुम्ही पुन्हा जागा धरलेली पुन्हा सोडा, पंचायत होईन पुन्हा, तिथं येऊन बसायचं नाही कुणी. हा, हे शिकावं लागत नाही. मरायचं काही शिकावं लागत नाही राजू, मरणं सुद्धा शिकावं लागतं. मरायचं तर चांगल्या मरणानं मरावं. आणि मरतातच का माणसं, का आत्महत्या करतात कुणाला माहिती? औषध पेलं की मेला.
उत्तमाची उरे कीर्ती.